आली होती. ती एखाद्या सूर्यफुलासारखी होती, रंगीबेरंगी. एवढा आकर्षक विषाणू जगात नसेल त्या ठिकाणी. पण ते वाचणारे डोळे दिले, ऐकणारे कान दिले, वाचणारे डोळे दिले, ऐकणारे कान दिले आणि एका अदृश्य कोरोनाने जगण्याचे भान दिले. तर उदयाच्या मस्तीबरोबरच अस्ताची जाणीव होती, उदयाच्या मस्तीबरोबरच अस्ताची जाणीव होती आणि जाता जाता कळलं सृष्टी सत्य शिव सुंदर होती. जाता जाता कळलं सृष्टी सत्य शिव सुंदर होती. ते हे रंगी बेरंगी काटेरी चेंडू, रंगी बेरंगी काटेरी चेंडू अंगाभोवती गोंगावू लागले. मी हात उगारणार तोच या काटेरी चेंडूंना काटेरी हात फुटले. हिरवे काटेरी, केसरी काटेरी, निळे काटेरी, हिरवे काटेरी, केसरी काटेरी, निळे काटेरी, या सर्व काटेरी हातांनी मला अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका झाडाच्या फांदीवर दनदिशी आदळलो, कळवळलो. तेव्हा तो पहिला काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल, या झाडावरचे पक्षी गेले कुठे? या झाडावरचे पक्षी गेले कुठे? मी फांदी धरून उठणार तोच त्या काटेरी चेंडूने काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि उंच इमारतीच्या टेरेसवर मी दनदिशी आदळलो, कळवळलो. तर तो दुसरा काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल, या टावर खालची झाडे, या टावर खालची झाडे गेली कुठे? मी केबलला धरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी हायवेच्या टोलनाक्याच्या टपावर हायवेच्या टोलनाक्याच्या टपावर दनदिशी आदळलो आणि घसरत घसरत सर्व्हिस रोडच्या खडीवर जाऊन पडलो, कळवळलो. तेव्हा तो तिसरा काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल, या हायवे खालची माणसे जोडणारी पाऊलवाट. कविता आपल्याला आठवत असेल त्यांची विजयजी, की या हायवे खालची माणसे जोडणारी पाऊलवाट गेली कुठे? मी खडीवरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि संसदेत जाऊन मी दनदिशी आदळलो.
कळवळलो. मला आणि माझ्या भोवती घोंगावणाऱ्या त्या काटेरी चेंडूंना पाहताच सभागृह रिकामे झाले. तेव्हा तो चौथा काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल या सभागृहात, बोल या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे मतदार यादीतील चांगले मतदार गेले कुठे? या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे मतदार यादीतील चांगले मतदार गेले कुठे? मी राजदंड धरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका हॉस्पिटल बाहेर उभ्या असलेल्या ॲम्ब्युलन्सवर दनदिशी आदळलो आणि घसरत घसरत ऑक्सिजनच्या सिलेंडरवर जाऊन पडलो, कळवळलो. तेव्हा तो पाचवा काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल तुझा ईश्वर राहतो कुठे? बोल तुझा ईश्वर राहतो कुठे? शोध घे, शोध घे, अन्यथा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. धन्यवाद. आपलं.